तिला हे करू नका. अं, बेटा, नाव काय तुझं?
अवनी चेतना हळदेकर.
बरं, शाळेचं नाव?
Sachkhand public school.
बरं, तू काय करते इथं चौकात, काय आव्हान करते?
इथं मी सगळ्यांना दाखवते, मतदान करा.
अच्छा, ओके. बस. अं, काय ताई नाव?
अ, ऋतुजा चैतन्य हळदेकर.
बरं, का नेमकं सुचलं आपल्या मुलीला इथं उभं टाकवावं आणि अशा प्रकारे लोकांना आव्हान करावं, ज्यामुळे ते लोक लोकांना थोडी प्रेरणा भेटेल, काय?
कारण कसं आहे, सध्या मतदानाला खूप लोक येत नाही आहेत आणि कसं मतदान करणं हा आपला अधिकार आहे. पहिले तर आपण जर आपला अधिकार नाही बजावला तर आपली लोकशाही कुठपर्यंत जाईल याचा आपण काही सांगू शकत नाही. आणि कसं असते, प्रत्येक निर्णय आपल्या स्वतःवर आहे. आपल्या घरात जर आपल्याला निर्णय देण्याचा अधिकार जरी नसला पण मतदान करण्याचा निर्णय आपल्याला आहे, तर नक्कीच सगळ्यांनीच मतदान केलं पाहिजे. माझी ही चिमुकली आहे, अवघ्या सात वर्षाची आहे. तर मला एक सुचलं की जे मतदान नाही करत, ज्यांना मतदानाचे महत्त्व कळत नाही, अशांना आपण हा छोटासा संदेश देऊन हे महत्त्व सांगावं, यासाठी मला हा छान उपक्रम सुचला आणि नक्कीच नांदेडकर नांदेडकरांनी भरपूर हा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे, त्यामुळे नांदेडकरांचे पण धन्यवाद. आज सहा वाजेपर्यंत मतदान आहे, तर सगळ्यांनी नक्कीच मतदान करायचं आहे. वयोवृद्ध असो, तरुण असो, तरुण पिढीने तर वयोवृद्धांना घेऊन जाऊन मतदान केलं पाहिजे. आम्ही पण आमच्या भागामध्ये आम्ही काही कुठल्या पक्षाचे वगैरे नाही आहेत, फक्त आम्हाला एक सामाजिक कर हा सामाजिक कार्यक्रम कार्य करण्याचं हौस असल्यामुळे सगळ्यांनी सामाजिक कार्य करायलाच पाहिजे आणि मतदान सगळ्यांनी करायचं.
सर्वांनी मतदान करावं.
बस, धन्यवाद.
राहायला कुठं?
त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी. हा.
कोणत्या क्लास?